नमस्कार लाडक्या मित्रमैत्रिणींनो, शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच कायमध्ये स्वागत आहे. तर पहा, आपण मायाळूची भाजी बनवलेली आहे. भाजी तयार झाल्यावर याच्यामध्ये मी थोडीशी चवीपुरती साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातली तरी चालेल. आणि ही मायाळूची भाजी मी बटाटा घालून केली आहे. तुम्ही बटाट्याच्या ऐवजी डाळ घालूनही करू शकता किंवा डाळ आणि बटाटा दोन्ही न घालता केलीत, नुसती त्या पानांचीच भाजी बनवलीत तरी खूप छान भाजी होते ती. सांध्यांच्या वेदना, सूज कमी होण्यासाठी भाजी उपयुक्त आहे. रक्तविकारात वाढलेली रक्तातील उष्णता या भाजीमुळे कमी होते व रक्तशुद्धी होते आणि गुप्त रोगांमध्ये देखील ही भाजी अतिशय उपयुक्त आहे. तर पहा, अशा प्रकारे ही भाजी दिसते आणि ही हिरव्या देठाची भाजी आहे. अशी चॉकलेटी मीन्स ब्राऊन देठाची सुद्धा ही भाजी असते. तर बघा, अशा प्रकारे अतिशय कोवळी अशी ही भाजी असते. रानभाजीचाच हा एक प्रकार आहे. याची देठं देखील मऊ असतात. ही देठं देखील आपण घेणार आहोत. ही पानं पानं काढून घ्यायची आहेत आणि याची देठंही वेगळी काढून घ्यायची आहेत. जोपर्यंत कोवळी दो देठं आहेत तोपर्यंत ती देठं आपण घ्यायची आहेत. तर अशा प्रकारे फारच छान अशी भाजी होते. मायाळू ही वेलवर्गीय वनस्पती आहे. अंगणात, परसात तसेच कुंडीत देखील याची लागवड करता येते. उष्णकटिबंधात ही मायाळू ही वनस्पती येते. मायाळू या भाजीचे वेल कोकणात सर्वत्र आढळतात. मायाळूची कोवळी पाने भाजीसाठी वापरतात. रक्ताची व पित्ताची उष्णता अतिशय वाढल्यास मायाळूची भाजी देतात. गुणधर्माने ही भाजी थंड स्वरूपाची आहे. मायाळूची भाजी पालकाप्रमाणे जीर्णास हलकी आहे आणि पालकासारखेच याचे जवळजवळ गुणधर्म असतात. मायाळू ही औषधी वनस्पती आहे, तसेच गुणाने शीतल आहे. ही वनस्पती तुरट, गोडसर, स्निग्ध, निद्राकार, मादक, कामोत्तेजक, चरबीकारक, विरेचक व भूकवर्धक आहे. मायाळू पित्तशामक असून त्वचारोग, आमांश, व्रण यांवर उपयोगी आहे. ही कफकारक, मादक, पौष्टिक व ज्वरनाशक आहे. मायाळूच्या पानांचा रस अंगावर पित्त उसळल्यास अंगावर सगळीकडे चोळतात, त्यामुळे खाज कमी होते. परमारोगामध्ये मायाळूचा पानांचा रस देतात. या पानांच्या रसाचा उपयोग केस गळतीवर देखील करतात. तर अतिशय पौष्टिक अशी ही मायाळूच्या पानांची भाजी आहे. नावडती जरी ही भाजी तुमची असली तरीसुद्धा ही फार पौष्टिक आहे, म्हणून ती भाजी आवश्यक तुम्ही करून खाल्ली पाहिजे. बघा, अशा प्रकारचे हे पानं आणि देठ असं दिसतं. देठ मऊ असतात, तुम्ही देठही तोडून भाजीत उपयोग करू शकता. या पानांची भजी देखील करता येते, पराठे देखील करता येतात. तर आज आपण याची छान अशी मस्त भाजी बनवत आहोत. तर या पानांच्या भजीची देखील रेसिपी आपण पाहणार आहोत, पण आज आपण याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत.
तर पहा, तुम्ही अशा प्रकारची भाजी बनवून बघा, फारच पौष्टिक अशी भाजी असते. आता मी ही पानं देठं स्वच्छ धुवून बारीक चिरून अशा प्रकारे घेतलेली आहेत. तर तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही चिरून घेऊ शकता. देठंही मी सोलून चिरून घेतलेली आहे. अतिशय कोवळी असेल तर देठ सोलण्याचीही गरज नाही, तुम्ही डायरेक्ट चिरून घेऊ शकता. तर पहा, अशा प्रकारे मी देठं चिरून घेतलेली आहेत आणि आता आपण याला फोडणी करणार आहोत. बघा, अशी दिसते ही देठं. आता आपण एक कढई गरम करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये भाजीला लागणारं तेल घातलेलं आहे. बारीक चिरलेलं लसूण त्याच्यामध्ये घातलं आहे आपण. लसूण परतून झाला की याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आपण घालत आहोत. कांदा आपल्याला छान ट्रान्सपरंट करून द्यायचा आहे आणि थोडंसं हिंग याच्यामध्ये घालायचं आहे. हे बघा, हिंग हिंग घातलं आहे आपण या भाजीमध्ये. हिंग आपला परतून झाला की याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर आता छानपैकी आपण बारीक चिरलेले टोमॅटो याच्यामध्ये घालत आहोत. हे पहा, टोमॅटो आपलं घालून झालेलं आहे. आता टोमॅटो स्मॅश होण्यासाठी याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. मी सैंधव मीठ घातलं आहे, तुम्ही कोणतंही घालू शकता. भाजीला लागणारं सगळं मीठ घातलेलं आहे मी. बघा, अशा प्रकारे झालं आहे. आता याच्यामध्ये बटाटा चिरून घातलेला आहे. बटाटा शिजायला वेळ लागतो म्हणून आपण याच्यामध्ये बटाटा घालून घ्यायचा आहे आणि एक झाकण ठेवून बटाट्याला छान वाफ काढून घ्यायची आहे. तुम्हाला बटाटा नसेल घालायचं, तुम्ही नाही घातला, डायरेक्ट तशीच भाजी केली तरीही चालेल किंवा बटाट्याच्या ऐवजी कुठली कोणतीही डाळ घातली तरीही चालेल. आता आपण झाकून घेतलेलं आहे. आता उघडून पाहूयात झाकण एक चार पाच मिनिटांनी. बघा, अशा प्रकारे बटाटा बटाटा आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ती देठं घालायची आहेत, कारण देठं शिजायलाही जरा पानांपेक्षा वेळ लागतो म्हणून आपण देठं आधी घातलेले आहेत. आणि आता छान याच्यामध्ये देठं परतून घ्यायचे आहेत आपण. पहा, किती छान कलरफुल असं दिसतंय हे सगळं मिश्रण. छान आपली देठं परतून झालेली आहेत. आता आता यामध्ये आपल्याला हिरवं वाटण मीन्स मिरची, लसूण आणि जिरे याचं वाटण घातलेलं आहे मी. आणि थोडंसं घरगुती तिखटही मी घालते. आपण हिरव्या मिरचीचं वाटण घातलं म्हणून घरगुती तिखट जरा बेतानेच घालायचं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तिखट घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालेल. आणि हळद घातली आहे बघा आपण याच्यामध्ये. आता हे छान सगळं फोडणीमध्ये आपण परतून घ्यायचं आहे. मस्तच फारच छान परतून झालं आहे. आता याच्यामध्ये माळूची आपण जी पानं चिरून ठेवली होती ती घालायची आहे. ती पानं आपण घातलेली आहेत आणि छान आता ही पानं आपण परतून घ्यायची आहेत या फोडणीवर. पहा, सगळीकडून आपण परतून घ्यायचे आहेत. फोडणीमध्ये एकत्र करायची आहेत ही पानं छान प्रकारे. पहा मस्तच दिसतं हे सगळं मिश्रण. आता याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट आपण घातलेलं आहे. शेंगदाण्याच्या कुटाने भाजी अतिशय चविष्ट लागते म्हणून आपण शेंगदाण्याचं थोडंसं कूट घातलेलं आहे याच्यामध्ये. अगदी थोडंसं घातलेलं आहे, तुम्हाला कमी अथवा जास्त घालायचं असेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. आपण थोडी पातळ भाजी करतोय म्हणून पाणी घातलंय. तुम्हाला जर पातळ भाजी नसेल करायची तर तशीच ती वाफेवरही भाजी शिजून घेतलीत की छान सुकी भाजी मस्त होते. तर आता आपण झाकण ठेवत यावर. झाकण ठेवलं आहे आता आपण यावर आणि एक भाजी एक सात ते आठ मिनटं छान शिजू द्यायची आहे. सात ते आठ मिनिटांनी बघा झाकण उघडून पाहिलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे आपली भाजी शिजलेली आहे मस्तच. तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी साखर किंवा गूळ टाकलात तरीही चालेल. आता पहा अशा प्रकारे भाजी आपली दिसत आहे. खूपच छान मस्त सुगंध येत आहे भाजीचा. तर तुम्ही अशा प्रकारची भाजी बनवून पहा आणि तुम्हाला माझी या भाजीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवा. पहा किती सुंदर आणि फारच छान दिसते. आणि यानंतर पुन्हा एकदा आपण ह्या पानांच्या भजीची रेसिपी पाहणार आहोत, म्हणून तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Bye bye, good day, take care, see you soon.